मित्रांनो, मनोज दादा दहा मिनिटात येत आहेत, पंधरा मिनिटात येत आहेत असं सगळेजण सांगत असताना तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की नेमके येतात तरी केव्हा? ज्या वेळेस एखादा निग निगर्भी माणूस, प्रामाणिक माणूस मराठा समाजाच्या शेवटच्या लेकरांसाठी प्रामाणिकपणे झटतो, अशा वेळी त्यांना पाहण्यासाठी, त्यांना ओवाळण्यासाठी महिला भगिनी रस्त्याच्या कडेला उभ्या असतात. त्यांना डावलून आपल्यापर्यंत त्यांना पोहोचायला वेळ लागतोय. त्याच कारणानं निश्चित प्रकारे इथं यायला वेळ होतोय, परंतु तु-, तुमच्या सगळ्यांच्या सहनशक्तीला निश्चितच सलाम आहे. माता भगिनींसाठी जोरदार एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. सर्व माता भगिनींसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत, कारण आज भोगीचा दिवस आहे, उद्या संक्रांती आहे आणि असं असताना देखील स्वतःच्या भावाला ऐकण्यासाठी त्या सगळ्याजणी अगदी कुठलंही विचलित न होता, आजूबाजूला न बसता, नेहमी नेहमी न उठता अत्यंत शिस्तीत आणि शांततेत त्या या ठिकाणी बसलेले आहेत. तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. खरं तर हा लढा महिला भगिनींनी हातात घेतला आणि महिला भगिनी आपल्या भावाशी पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्या आणि हा लढा आंतरवाली सराटीतून मुंबईपर्यंत पोहोचला. मित्रांनो, सगळ्यांना विनंती आहे, बाहेर बसलेल्यांना किंवा आजूबाजू बसलेल्यांना, की आपण आता या ठिकाणी सभास्थळी येऊन बसावं, कारण रामपुरीचा कार्यक्रम होऊन आपल्या तालुक्यात दादांचं पदार्पण झालं आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी कुंभार पिंपळगावमध्ये ते येत आहेत. खरं पाहिलं तर महिला भगिनींना आणि पुरुष मंडळींना सगळ्यात जास्त राग कुठल्या व्यक्तीचा येतो तर तो पाच मिनिटात येत आहेत, दहा मिनिटात येत असं म्हणणाऱ्याचा राग येतो. परंतु आपला हा प्रामाणिक व्यक्ती, आपल्या जवळचा व्यक्ती, आज ज्याची ख्याती जगभरात पोहोचली, अशा व्यक्तीला पाहण्यासाठी सगळेच जण आतुर असतात. आपल्या गावाहून चालल्यानंतर आपल्या गावात त्यांचं आदरातिथ्य न व्हावं, आदरातिथ्य केल्याशिवाय कुणालाही करमत नाही, अशा प्रकारच्या ह्या मराठा संघर्ष योद्धा निश्चित प्रकारे पाहण्यासाठी लोक उभे असतात. काहीच क्षणामध्ये श्री मनोजदादा जरांगे पाटील इथं पोहोचतील, तुमच्याशी संवाद साधतील. तत्पूर्वी आज भोगीचा दिवस आणि निश्चित प्रकारे संक्रांतीच्या या गोड गडबडीमध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहात ते दादांचे विचार ऐकण्यासाठी. मित्रांनो, या मराठा आरक्षणाची राखरांगोळी होत असताना अठ्ठावन्न मोर्चे तुम्हा आम्हा सगळ्या मराठ्यांनी काढले, परंतु या अठ्ठावन्न मोर्चांचं फक्त कौतुक झालं आणि कौतुक होऊन फार मोठी अशी कुठलीही गोष्ट मराठा समाजाला मिळालेली नाही. मग हे अठ्ठावन्न मोर्चे, त्यानंतरचे ठोक मोर्चे कौतुक पात्र जरी ठरले तरी त्यातून चांगली निष्पत्ती, फलनिष्पत्ती ही मराठा समाजाला मिळालेली नव्हती. या आरक्षणाच्या विषयाची राख झालेली असताना श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी कुणबी प्रमाणपत्र देऊन सरसगट मराठ्यांचा समावेश ओबीसी मध्ये करावा या स्वरूपाची मागणी केली आणि निश्चित प्रकारे महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांनी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे साथ देत या लढ्याला खूप मोठी उंची दिली. याच्यामध्ये श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रचंड असा त्याग आहे, त्यांचा प्रचंड असा प्रामाणिकपणा आहे. समाजाप्रती ज्या ज्या पद्धतीने ते समाजाला त्या ठिकाणी आपलं मानतात त्या पद्धतीने त्यांचा त्याग, त्यांचा प्रामाणिकपणा आज कामी आला आणि मराठा समाजाला एक चांगला नेता मिळाला. आरक्षण हे किती महत्वाचं आहे, ज्याचं लेकरं शिकतायत, ज्याचे लेकरं शिकून नोकरीसाठी फिरतायत त्यांनाच कळतंय. त्यामुळे आता आपल्याला जरी वाटत असलं की अशा व्यक्तीने तात्काळ यावं, लगेच आपल्याला भेटावं, परंतु माया या ठिकाणी मा, माता माऊल्यांना मी सांगू इच्छितो की जो व्यक्ती आपल्या घरी आपल्या आई वडील बायको मुलांना देखील दिवाळीत भेटला नाही, या संक्रांतीत देखील जो व्यक्ती आपल्यासाठी आपल्या समाजातील लेकरासाठी स्वतःच्या घरी जाणार नाही, अशा व्यक्तीसाठी आपण त्याची थोडीफार वाट पाहिली तर कुठलाही फरक त्या ठिकाणी पडणार नाही. कारण असे प्रामाणिक नेते भेटायला शेकडो वर्ष लागतात आणि त्यानंतर अशी एखादीच त्या ठिकाणी माता माऊली अशा व्यक्तीला जन्म देते जी व्यक्ती निश्चितच समाजाचा कुठेतरी मरगळ आलेली झटकून या समाजाच्या हितासाठी एक प्रचंड मोठा लढा उभा करतात. काही क्षणामध्ये दादा येतील, तत्पूर्वी मुंबईला जाण्याच्या तयाऱ्या जोरदार सुरू आहेत. प्रत्येक ठिकाणी मुंबईला जाण्यासाठी खेड्यापाड्यात जा, शहरात जा, प्रत्येक ठिकाणी तरुणांची लिस्ट तयार आहे. त्याचबरोबर गाड्या तयार आहेत, किराणा, पीठ, कूट सगळ्या गोष्टी तयार आहेत. लोक मुंबईला जाण्यासाठी आतुर आहेत. मराठा समाजातील करोडो बांधव त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत येत्या वीस तारखेला निश्चित प्रकारे सकाळी नऊ वाजता अंतरवाली सोडणार आहेत.
अंतरवाली सोडल्याच्या नंतर करोडोच्या लोकसंख्येनं निश्चित प्रकारे मराठा समाज मुंबईकडे ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तीन कोटी मराठा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पायाला पाय भिडून त्या ठिकाणी राहणार आहे. सांगताना आनंद होतोय की प्रत्येक खेड्यात जा, प्रत्येक शहरात जा, चांगल्या पद्धतीची तयारी या मुंबई दौऱ्याची चालू आहे. सरकारला घाम फोडण्याचं काम जसं मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलं तसंच समाजाच्या प्रत्येक तरुण मुलांनी देखील केलंय. मित्रांनो, एकच विनंती आहे की वीस तारखेला मुंबईला जात असताना आपण आता पाचच दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे आपापल्या गावामध्ये बैठका घ्या. जे तरुण मुलं निश्चित प्रकारे घरातून बाहेर होऊन आपल्या लेकरांसाठी लढायला मुंबईला जाणार आहेत त्यांचा खर्च पूर्ण गावाने उचला आणि निश्चित प्रकारे ज्या ज्या वेळी त्यांच्या खर्चाचा प्रश्न येईल, त्यांच्या किराणाचा, त्यांच्या पीठकुटाचा प्रश्न येईल, त्यावेळेस सगळ्या गावाने मिळून त्यांना सहकार्य करा, त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारा, कारण ते लेकरं आपल्या लेकरासाठी लढायला मुंबईला जातात. आपण त्याच्यावरती माया दाखवली पाहिजे, प्रेम व्यक्त केलं पाहिजे, तरच कुठेतरी या मुंबई दौरा यशस्वी होऊन निश्चित प्रकारे आपण आरक्षणच घेऊन आलं पाहिजे. अशा संबंधितली शपथ आता सगळ्या मराठा बांधवांनी घेतली पाहिजे. प्रत्येकाने सहकार्य करा, सहकार्याची भावना ठेवा. कधीच वाटू देऊ नका की मनोजदादा जरांगे पाटलांना उशीर होतोय, ते समाजाचं काम करण्यासाठीच फिरतायत. प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी जास्तीत जास्त समाज बांधव मुंबईला यावेत, प्रत्येक ठिकाणी जास्तीत जास्त समाज बांधव एकत्रित यावेत, प्रत्येक ठिकाणी समाज बांधवाचं मनोमिलन व्हावं, त्यांच्यामध्ये प्रेम तयार व्हावं, हाच ध्यास घेऊन ते रात्रीचा दिवस करून फिरतायत. पायाला जखम आहे, पायाला जखम असताना देखील ते फिरतायत. आपल्या कुटुंबापासून गेल्या एक वर्षापासून ते बाजूला आहेत. आपल्या कुटुंबाचा उंबराही शिवणार नाही, आपल्या घराचा उंबराही शिवणार नाही अशी शपथ ज्यांनी तुमच्या माझ्या लेकरासाठी खाल्ली त्या व्यक्तीची वाट पाहायची जरी वेळ पडली तर आपण त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने आणि पूर्ण हिमतीने सांगितलं पाहिजे की जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील इथून आपल्याला संदेश देत नाही तोपर्यंत मी जागचा हलणार नाही. ही खरी मराठ्याची जात आहे. आणि एक लक्षात घ्या की ज्या ज्या वेळी हे बघा, कुटुंबाचा विचार करणारे अनेक जण आहेत, पण दुसऱ्याच्या कुटुंबाचा विचार करणाऱ्या व्यक्तींना आपण जपलं पाहिजे, वेळीच ओळखलं पाहिजे. नऊ महिन्यापासून लेकरा बाळाच्या सानिध्यात नसलेला हा व्यक्ती तुमच्या माझ्यासाठी पहाटे चार पर्यंत सभा होतात आणि त्याचबरोबर दुसऱ्या दिवशीची सातची सभेला सुरुवात होते, म्हणजे झोप देखील नाही, शरीरामध्ये जीर्ण आहे.
एका महिन्यामध्ये अठ्ठावीस दिवसाचं उपोषण करून बघितल्यानंतर कळतं की निश्चित प्रकारे या उपोषणाची ताकद काय. अशा स्वरूपाचं नेतृत्व तुम्हाला आम्हाला मिळालं. आपल्या भागातले मनोजदादा जरांगे पाटील आहेत. एक लक्षात घ्या, महाराष्ट्रभरामधील जर त्यांचे दौरे बघितले तर आपल्या एक लक्षात येईल की प्रचंड ताकदीने लोक त्यांना डोक्यावर घेतात. त्याचं कारणही तसंच आहे. मराठवाड्याला आरक्षण मिळत असताना देखील मराठवाड्यासह पूर्ण महाराष्ट्रातील समाज बांधवांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी ज्यांनी प्राणपणाला लावले त्या संघर्ष योद्ध्यासाठी आपण वाट पाहणं साहजिक आहे. सगळ्यांना वाटतं की त्यांनी लवकर यावं, आपल्याला मोकळं करावं, परंतु ही सभा झाल्याच्या नंतर देखील पाच गावं आणखीनही शिल्लक आहेत की जिथं ते पोहोचायचे. साडेगाव आपल्याच तालुक्यातील गाव आहे. साडेगावला पहाटे साडेचार वाजता सभा झाली. छोटी छोटी लेकरं, माता माऊल्या, त्याचबरोबर पुरुष मंडळी पहाटे चार वाजता न थकता अगदी फ्रेश चेहऱ्याने त्यांच्या समोर त्यांचं स्वागत करण्यासाठी उभी होती. ही ताकद समाजामध्ये आणि ही ताकद दाखवण्याची वेळ आहे. मराठा समाज एक झाला हे दाखवण्याची वेळ आहे. आपण आता बघितलंच असेल की मराठा समाजाला चारही बाजूने घेरलं गेलंय. निश्चित प्रकारे प्रत्येक जण मराठा समाजाचा अपमान होईल, मराठा समाजाला डिवचले जाईल याचं काम करतोय. अशा वेळी जागरूक होऊन तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रचंड ताकदीने आम्ही एक आहोत अशा संबंधितला संदेश हा इतर समाजापुढे ठेवला पाहिजे. इतर समाजाला आपण लहान भावंडे समजत असताना निश्चित प्रकारे मराठा समाजाने प्रत्येकाचं हित जोपासलं, परंतु आज ज्यावेळेस मराठा समाजाची वेळ आली त्यावेळेस कुणी आपल्या बाजूने उभा राहायला तयार नाही. अशा वेळी तुम्ही आम्ही ज्यावेळेस एक झालो त्यावेळेसच हा लढा उभा राहिला. हा लढा फक्त आणि फक्त तुमच्या आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवावरती मोठा झाला आहे. कुठलाही इतर गोष्टीचे इतर समाज असो किंवा कुठलाही राजकीय पक्ष असो यांच्या जीवावर हा लढा मोठा झालेला नाही. त्यामुळे तुमच्यासाठी आणि मनोजदादा जरांगे पाटलासाठी येणारा इतिहास त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस लिहिला जाईल त्या त्यावेळेस या लढ्याचं नाव सगळ्यात उंचीवरती असेल, यात कुठल्याही प्रकारची शंका असण्याचं कारण नाही. मित्रांनो, तुमच्यामध्ये जास्त वेळ घेत नाही. मी ज्या ज्या वेळेस या ठिकाणी अशा व्यासपीठावरती येतो त्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील काही मिनिटांमध्ये त्या ठिकाणी एंट्री घेतात. आज या ठिकाणी आपल्या तालुक्यात पोहोचून ते आपापल्या जवळजवळ येण्याचा त्या ठिकाणी गाडी वाहनाने निघालेले आहेत. ताफाही प्रचंड मोठा आहे, त्यामुळे सगळ्या बांधवांना विनंती आहे की आपण आसपास बसलेले असतात तर आपण सभास्थळी येऊन बसायचंय. माता माऊल्यांचा आदर्श घ्या.
निश्चित प्रकारे माता माऊल्यांचा आदर्श घ्या. आल्यापासून गेल्या पाच तासापासून ह्या माता माऊल्या या ठिकाणी एका जागेवरती बसून आहेत, कुठेही हललेल्या नाहीयेत. लहान लहान लेकरं आहेत, तहान आहे, भूक आहे, सगळ्या गोष्टी असताना देखील माता माऊल्यांचा आदर्श घेण्याचं काम आपण करावं आणि त्या जशा शिस्तीत आणि शांततेत बसल्यात तशाच पद्धतीने आपण देखील आपल्या भावाला ऐकल्याशिवाय या ठिकाणी कुठलीही गडबड त्या ठिकाणी करायची नाही. आता इतका वेळ आपण थांबलो, थोड्या वेळासाठी अत्यंत शिस्तीचं प्रदर्शन करून हे सभा यशस्वी करायची एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.